आमदार केळकर यांच्या हस्ते यशस्वी नगर येथील गृहसंकुलांना मालमत्ता पत्रक कार्डचं वाटप करण्यात आलंय. त्यांच्या प्रयत्नाने यशस्वी नगर येथील गृहसंकुलांना मालमत्ता कार्ड मिळालेलं आहे. येथील रहिवाशांनी आमदार केळकर यांचे मनोभावे आभार व्यक्त करून केळकर साहेब केवळ तुमच्यामुळेच आम्हाला सातबारा मिळाला आणि प्रॉपर्टी कार्ड मिळालं, आम्हाला न्याय मिळाला आहे, आमच्या घरावरती टांगती तलवार दूर झाली आहे, अशी भावना या रहिवाशांनी बोलताना व्यक्त केली आहे. भाजपाचे निलेश पाटील यांनी याबाबत आमदार केळकर यांच्याकडे पाठपुरावा केला होता. या जनसंवाद कार्यक्रमामध्ये दादर येथील वृत्तपत्रे विक्रेत्यांनी आमदार केळकर यांचा सत्कार केला. मुंबईच्या फुटपाथवरील अनधिकृत फेरीवाल्यांमुळे या वृत्तपत्र विक्रेत्यांवरती कारवाई होत होती. आमदार केळकर यांच्यामुळे या वृत्तपत्र विक्रेत्यांना आता कोणीही त्रास देत नाही. त्यामुळे दादरवरून येऊन त्यांनी केळकर यांचा सत्कार केला. ठाण्याचे आमदार संजय केळकर हे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी, त्या सोडवण्याकरिता दर सोमवारी व शुक्रवारी ठाण्याच्या भाजप खोपट कार्यालयामध्ये सकाळी 10:30 ते 1 पर्यंत उपस्थित असतात. या उपक्रमाला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. विविध तक्रारी या उपक्रमामध्ये केळकर यांच्याकडे घेऊन नागरिक येत आहेत. तर आजच्या या जनता दरबारामध्ये एकूण 45 निवेदनं आमदार संजय केळकर यांच्याकडे प्राप्त झाली आहेत.
नगरमध्ये 28 इमारती आहेत आणि सगळ्या इमारती मोडकळीस आलेल्या होत्या. त्यांना त्यांच्या हक्काचा सातबारा देण्यापासून ते सातबारावरनं प्रॉपर्टी कार्डावर चुकीची जे काही नोंदणी झालेली होती ती प्रत्यक्ष खरी नोंदणी प्रॉपर्टी कार्डापर्यंत देईपर्यंत हा मोठा प्रवास आहे. आणि आपण हा विषय जो आहे तो तिथल्या लोकांच्या, आता निलेश पाटील त्या फेडरेशनचे अध्यक्ष आहेत, तर त्यांच्या पुढाकाराने आपण हा मार्गी लावला. याच्याकरता 1-1.5 वर्ष आपण झटत होतो, संघर्ष करत होतो आणि शासन दरबारी ह्या विषय सातत्याने मांडत होतो. पण आता यांचं पूर्णपणे प्रश्न सुटलेले आहेत आणि या 28 इमारतीचा पुनर्विकास जो आहे तो पूर्णपणे आता व्हायला कुठल्याही कशाही प्रकारची आता अडचण राहिलेली नाही. त्या ठिकाणी शेकडो लोकांना हा एक प्रकारचा फार मोठा दिलासा आहे की जी मंडळी इमारती पाडल्यानंतर आता आम्ही काय करायचं या विवंचनेत होती, त्यांना आता त्यांचं हक्काचं घर जे आहे ते या सगळ्या प्रश्न सुटल्यामुळे आता दिसायला लागले.
एलबीटीचा पण विषय आहे, 1 टक्का एलबीटी घेतात.
एलबीटीचं परिपत्रक खरं म्हणजे काढलेलं आहे, परंतु अनेक वेळेला निरनिराळ्या खात्यांचा समन्वयाचा अभाव असतो आणि त्यामुळे शासनाने जरी परिपत्रक काढलं तरी देखील एलबीटी लावला जातोय. तर ते पुढच्या काळामध्ये आम्ही महसूल आणि नगरविकास यांच्याशी बोलून हा प्रश्न देखील मार्गी लावला जातो.
सर, आमदार आपल्या भेटीला उपक्रमाला देखील नागरिकांचा आता प्रतिसाद जो आहे मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळेल.
नाही, हा आपला जनसंवाद जो आहे तर मी आज या ठिकाणी शुक्रवार मी या ठिकाणी उपस्थित आहे. सकाळपासून शेकडो लोक निरनिराळे प्रश्न घेऊन येतात. आमचे सहकारी निरंजन डावखरे आहेत आणि अनधिकृत बांधकामापासून ते वृक्ष प्राधिकरणापर्यंत एक नाही असंख्य खात्याची काही छोटे प्रश्न, काही समूहाचे प्रश्न, अगदी बिल्डरने फसवणूक केली याचे प्रश्न आहेत आणि ते त्या जागच्या जागी सोडवण्याचा आमचा पहिले प्रयत्न असतो आणि नाही सुटले तर त्याचा पाठपुरावा करून ते न्याय्य जे आहे जी बाजू त्यांना न्याय मिळवून देण्याचा आमचा हा प्रयत्न असतो आणि त्याच्या माध्यमातून अनेकांना, शेकडोंना या आपल्या जनसंवाद कार्यक्रमाचा लाभ देखील मिळतो.